लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जिल्ह्यात सक्रिय झालेल्या नक्षल्यांच्या घातपात घडवून आणण्याचा डाव उधळून लावत गडचिरोली पोलिसांनी त्यांचा तळ उद्ध्वस्त केला आहे. एटापल्ली आणि धानोरा तालुक्याच्या शेवटच्या टोकावर छत्तीसगड सीमेलगत टेकडीवर नक्षल्यांनी तळ बनवला होता. पोलीस कारवाईची कुणकुण लागताच नक्षलवाद्यांनी पळ काढला. यावेळी परिसरातून मोठ्या प्रमाणात शस्त्रसाठा आणि साहित्य जप्त केलेत. लोकसभा निवडणुकीत घातपात घडवण्याच्या उद्देशाने एटापल्ली आणि भामरागड तालुक्याला लागून असलेल्या छत्तीसगड सीमा भागात जवळपास दहा ते बारा जहाल नक्षलवादी सक्रिय झाले आहेत. काही दिवसांपूर्वी रेपनपल्ली हद्दीत झालेल्या चकमकीत पोलिसांनी चार नक्षल्यांना कंठस्नान घातले होते. गुरुवारी देखील छत्तीसगड सीमेवर मध्यरात्री सहा तास चकमक झाली. यानंतर एकोणतीस मार्चला पहाटे अहेरी तालुक्यातील अतिदुर्गम दामरंचा येथे अशोक तलांडी या आदिवासी तरुणाचा ताटगावजवळ गळा आवळून हत्या करत नक्षल्यांनी पत्रक टाकले होते. दरम्यान पेंढरीपासून बारा किलोमीटरवर पूर्वेला छत्तीसगडच्या मानपूर जिल्ह्यातील चुटिनटोला गावाजवळ चारशे पन्नास मीटर उंच पहाडीवर नक्षलवादी तळ ठोकून असल्याची गोपनीय माहिती मिळताच पोलीस अधीक्षक निलोत्पल यांनी तीस मार्च रोजी नक्षलविरोधी अभियान गतिमान केले. अपर अधीक्षक यतीश देशमुख यांच्या नेतृत्वाखाली सी साठ जवानांनी अतिशय खडतरपणे ही अवघड पहाडी पार करून नक्षल्यांचा तळ उद्ध्वस्त केला. पोलिसांचा आक्रमक पवित्रा बघून नक्षल्यांनी पळ काढला. Cordex wire, detonator, gelatin sticks, battery, walkie talkie charger, backpack असे साहित्य जप्त केले आहेत. विशेष अभियान पथकाची सर्व पथके आज रविवारी गडचिरोलीला सुखरूप पोहोचले आहेत.